शेतकरी मित्रांनो, क्षेत्र कुठलंही असू द्या, उद्योग असू द्या किंवा शेती, टायमिंगला इतकं महत्त्व द्या ना. मी असं का म्हणतोय, तर हा जो माझ्या मागचा तुम्ही प्लॉट बघताय, ह्या प्लॉटला तीन महिने पूर्ण झाले तर आणि तर तुम्ही बघू शकता एक मी आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ऊस कांडी धरले, दोन दोन तीन तीन कांड्यावर ऊस सध्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच पहिल्या तीन महिन्यात काय काय नियोजन केलं तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण चौदा जूनला कांडी लागवड केल्यानंतर साधारणतः एक ऑगस्टच्या आसपास आपली उगवण पूर्णपैकी झालेली होती. त्याची उगवण पूर्ण झाल्यानंतर आपण कांडी लागवड केलेल्या पंचवीस दिवसांना असं पकडून चालू आहे. कांडी लागवड करून पंचवीस दिवस झाल्यानंतर आपण पहिली आळवणी घेतली. त्या आळवणीत आपण एकरी प्रमाण तुम्हाला सांगतोय, एकरी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड आणि दोन किलो बारा एकसष्ट. बारा एकसष्टमुळं आपल्या ऊसाची चांगली वाढ झाली फुटव्यांची. बारा एकसष्ट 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 टक्के फॉस्फरस असल्यामुळं आपल्या पिकाच्या मुळाची, पांढऱ्या मुळ्याची पण चांगली वाढ झाली सुरुवातीच्या स्टेजला. तर आपण ही आळवणी घेतल्यानंतर पहिलं खत नियोजन हे बरोबर एक महिन्यानं केलं कांडी लागवड केल्यापासून. तर पहिल्या खतात आपण एकरी दोन पोती युरिया आणि एक पोती सिंगल सुपर फॉस्फेट असं टाकलं आणि साधारण दीड महिन्यानंतर दुसरी आळवणी घेतली. दुसऱ्या आळवणीत पण दोन किलो बारा एकसष्ट प्लस दोन किलो एकोणीस एकोणीस आणि अर्धा किलो ह्युमिक ॲसिड एवढं वापरलं. आणि ही आळवणी झाल्यानंतर बरोबर दोन महिन्यांनी, म्हणजे लागवड केलेल्या दोन महिन्यांनी, तर त्या दोन महिन्यानंतर आपण खताचं नियोजन केलं, दुसरी डोस. तर त्यात आपण एकरी एक दहा सव्वीस सव्वीस, दोन पोती युरिया, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो बेन्सल्प सुपरफास्ट महाधन कंपनीचं आणि फेरस सल्फेट दहा किलो एवढं घेऊन आपण तो बेसळ डोस टाकला. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघताय सध्याची तीन महिन्याची ऊसाची परिस्थिती. शेतकरी मित्रांनो, काय काय ठिकाणी कांड्या पण धरायला चालू केलेत ऊसाने, फुटवा वाढ पण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला ऊस पंधरा दिवसात बांधायचं नियोजन आहे. तर ऊस बांधल्यानंतर पुढचे अपडेट आणि ऊसाची वाढ यासाठी अजून एक आपण व्हिडिओ ह्याचा करूया. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ओवी ॲग्रो ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.